Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आपल्या रोखठोक शैलीमुळे ओळखले जातात. पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात बोलताना अजित पवार यांनी राज्य सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती दिली. यामध्ये लाडकी बहीण योजना, महिलांसाठी तीन सिलेंडर मोफत, मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत, तसेच विविध घटकांसाठी आणि सर्व जाती धर्मांसाठी आपलं सरकार योजना राबवत असल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. यावेळी मुलींच्या मोफत शिक्षणाच्या योजनेबद्दल भाष्य करताना उपमुख्यमंत्र्यांनी शिक्षण संस्था चालकांना सज्जड दमच दिला होता. भंडारा जिल्ह्याच्या नवेगाव नागझिरा अभयारण्यातील पिटेझरी येथे माधव सोना वलके नामक या शेतकऱ्याने सहा महिन्यापासून पिटेझरी येथील जंगलातील काही भाग लाखणी वनविभाग क्षेत्रातील येणाऱ्या चार एकर जमिनीवर अतिक्रमण करून तिथे पीक घ्यायला सुरुवात केली होती. ही बाब वन विभागाच्या लक्षात येताच वन विभागाने संबंधितांना वारंवार सूचना व नोटीस देऊनही त्यांनी नोटिसाला प्रत्युत्तर दिले नाही. शेवटी वन विभाग लाखनी येथील वनक्षेत्राधिकारी सूरज गोखले तसेच साकोली येथील वन विभागाची टीम व पोलीस अधिकारी यांना सोबत घेऊन स्थळ गाठले आणि अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली असता दरम्यान सोना वालके यांनी अतिक्रमणाला विरोध करत जेसीबीच्या खाली येऊन बसली होती. मात्र वन विभाग आणि पोलिसांनी तिला उचलत बाहेर काढले. त्यानंतर करण्यात आलेले अतिक्रमण तोडून काढण्यात आले होते. सांगली जिल्ह्यात सततच्या पडणाऱ्या पावसाने वारणा व कृष्णा नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे नदीचे पात्र बाहेर पडत आहे. तर पलूस तालुक्यातील औदुंबर येथील श्री दत्त मंदिरात पाणी शिरले आहे. त्यामुळे भाविकांना मंदिराकडे जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. तसेच प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षण प्रश्न राज्यात चांगलाच पेटलेला असताना आज जालन्यातून ओबीसी नेते लक्ष्मण हाके जनआक्रोश यात्रा काढत आहे. मराठा ओबीसी प्रश्न राज्यात तीव्र स्वरूप घेत असताना हा वाद शरद पवार यांनी सोडवला पाहिजे. शरद पवारही जरांगेंची भाषा बोलत आहे. ओबीसी आरक्षणावर शरद पवार मूठ गिळून गप्प बसले, यावर शरद पवारांसह उद्धव ठाकरे यांनीही बोलायला हवं असं म्हणत ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनाही जोरदार निशाणा साधला होता.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त दादर येथील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर येऊन वंदन केले. दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी ते जात असतात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रातील जनतेच्या शुभेच्छांमुळे मुख्यमंत्री झालो, त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो. बाळासाहेबांचे आशीर्वादानेच आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री होऊ शकलो, यातून उतराई होऊ शकत नाही, पण त्यांचे विचार पुढे नेण्याचे काम करतो, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून मराठा समाजाचे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी वीस जुलैपासून पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. जरांगे यांनी राज्य सरकारला दिलेली एक महिन्याची मुदत संपल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा जालन्यातील आंतरवाली येथून उपोषणाला सुरुवात करत सरकारवर निशाणा साधला आहे. मुंबईत काही दिवसांपासून घडलेल्या हिट अँड रन प्रकरणानं संपूर्ण देश हादरला. अशातच आता पुन्हा एकदा आणखी एका हिट अँड रन प्रकरणानं मुंबई हादरली आहे. मुंबईतील मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. एका ऑडी कारनं दोन रिक्षा चालकांना धडक दिली आहे. यामध्ये चालक व प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून एका चालकाची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान अपघातानंतर ऑडी चालकानं घटनास्थळावरून पळ काढल्याची माहितीही मिळत आहे. मुलुंड पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली असून पुढील तपास सुरू केला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना ठोकून काढा म्हणजे तुम्ही ठोकशाहीची भाषा करत आहात. देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, मग ही भाषा करून दाखवावी. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात निसर्गरम्य वातावरणात फिरण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. यंदा भावली धरण धबधबा आणि पहिने धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी होत असल्यामुळे हुल्लडबाज पर्यटकांवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मुंबई शहरात मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचत असून रस्ते आणि रेल्वे वाहतूकही विस्कळीत होत आहे. हवामान खात्याकडून आज पुन्हा एकदा शहर आणि उपनगरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.